shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. पतीच्या अनैतिक संबंधाचा विरोध करणाऱ्या पत्नीला पतीसह इतर 7 जणांनी मारहाण केल्याची घटना 8 जानेवारी रोजी नगरमधील भुतकरवाडी येथील गणेश कारखान्याजवळ घडली आहे. या प्रकरणी पतीसह 8 जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत कालिंदा भाऊसाहेब मानले यांनी या फिर्यादीत म्हटलं आहे. सराफ बाजारातील दुकान मालकाला एकाच मालमत्तेसाठी महापालिकेने 2 वेगवेगळ्या नावांनी मालमत्ता कराची बिले पाठवली आहेत. दुकानदारांनी दुसऱ्या नावाने आकारलेला कर भरण्यास असमर्थता दाखविली, मात्र आता दुसऱ्या नावाने आलेला करही भरा, पुढच्या वेळी एकाच नावाने कर भरावा लागेल असे अजब आश्वासन वसुली अधिकाऱ्यांनी त्यास दिले. वसुली अधिकाऱ्यांनी सदर 20 वर्षांपूर्वी बांधकाम अवैध ठरवून पुन्हा 48,771 रुपयांचा दंडही या दुकानदारास ठोठावला आहे. महापालिकेच्या या रजाकारी वसुलीसमोर करदात्यांनी मात्र हात टेकले आहेत. ahmednagar शहरातील व्यापाऱ्याच्या गल्ल्यातील रोख रक्कम चोरी करणाऱ्या व घरफोडी करणाऱ्या 2 सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केला आहे. त्यांच्याकडून 2,60,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 3 गुन्ह्याची उकल करण्यात आली आहे. विठ्ठल संजय घोडके, सचिन सुभाष घोडके अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. महागड्या दुचाकी चोरून ते शेतात, जंगलात, डोंगराळ भागात लपवायची आणि गावाकडच्या माणसाला ती 5 ते 10 हजारात विक्री करायची. नगर व औरंगाबाद शहरातून महागड्या दुचाकी चोरणाऱ्या नेवासा फाटा येथील दोघांना कोतवाली पोलिसांनी मुसक्या आवळले आहेत. त्यांच्याकडून 5,50,000च्या 6 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. मकर संक्रांत जवळ आल्याने नगर शहरात पतंगोत्सवाला चांगला जोर आला असून हवेत रंगबिरंगी पतंग भिरभिरताना दिसत आहेत. या पतंगासाठी मात्र बहुतांश जण घातक नायलॉन मांजा वापरत आहेत. या मांजावर कारवाईसाठी महापालिकेने माहिती देणाऱ्यांना 5,000चे बक्षीस देण्याचे जाहीर केलं आहे. तसेच तपासण्यासाठी पथकाची नियुक्ती केली आहे. गेल्या 11 दिवसात मात्र मनपाच्या पथकाला कुठेही नायलॉन मांजाची विक्री होताना आढळून आले नाही. प्रत्यक्षात मात्र शहरात सर्वत्र नायलॉन मांजा पसरलेला दिसत आहे. शहराच्या खबरांमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.